नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी घेऊन आलेलो तुमच्यासाठी पीएम किसानबद्दल खूप मोठी अपडेट. चला तर मित्रांनो, पीएम किसानबद्दल आपल्यासमोर सगळ्यात मोठी अपडेट आहे, बघूया. खरंच शेती करता का दाखवा तरच पीएम किसानचा लाभ नियमात बदल, एकवीस हप्ता मिळण्यास येऊ शकते अडचण. चला तर मित्रांनो, आपण बघूया. त्याआधी आपण आपल्या चॅनलवर जर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार, मात्र त्यापूर्वी सरकारने या योजनेच्या नियमात बदल केला. मित्रांनो, आपण बघणार आहोत या व्हिडिओत का पीएम किसान योजनेचा हप्ता कधी मिळणार आणि काय मोठा बदल केला. तर सुरुवात करूया. पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यासाठी महत्त्वाची बातमी आहे, कारण या योजनेच्या नियमामध्ये आता बदल करण्यात आला आहे. त्यांचा थेट परिणाम शेतकऱ्याच्या होण्याची शक्यता आहे. या नव्या नियमामुळे शेतकऱ्यांना पुढचा हप्ता मिळण्यासाठी अडचणीचा सामना करावा लागणार आहे. पीएम किसान योजनेचा आतापर्यंत वीस हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. लवकरच एकविसावा हप्ता जमा होणार आहे. मात्र त्यापूर्वी सरकारने या योजनेच्या नियमात बदल केला आहे. साम टीव्हीने दिलेल्या वृत्तानुसार आता आता शेतकऱ्यांकडे जमिनीची आवश्यक कागदपत्रे आहे, त्यांना या योजनेचा अंतर्गत पैसे मिळणार आहे. अशा परिस्थितीत राज्य सरकारला तो शेतकरी प्रत्यक्षात शेती करतो का हे दाखवावे लागणार आहे. या पडताळणीनंतर शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळणार आहे. या नियमामुळे सीमावर्ती भागातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. पीएम किसान योजनेचा वीस हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. आता शेतकरी एकविसाव्या हप्त्याची वाट बघत आहे. हा हप्ता दिवाळीपर्यंत मिळेल अशी शक्यता आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा होतील अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. पण नियमामध्ये बदलामुळे शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या काही दिवसामध्ये उत्तर भारतात मोठ्या प्रमाणात पूरस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे येथील शेतकरी संकटात सापडला आहे. अशा वेळी या योजनेत पूरग्रस्त राज्यामधील शेतकऱ्यांना प्रथम लाभ दिला जाईल अशी माहिती. त्यामुळे हिमाचल प्रदेश, पंजाबमधील शेतकऱ्यांना पहिल्यांदा योजनेचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. पीएम किसान म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी ही केंद्र सरकारची एक योजना आहे. ही योजना केंद्र सरकारने फेब्रुवारी दोन हजार एकोणीस एकोणावीसमध्ये सुरू केली होती. या योजनेअंतर्गत देशभरातील लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात, आर्थिक मदत दिली जाते. तीन हप्त्यामध्ये ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होते. जमीनधारक शेतकरी कुटुंबांना आर्थिक मदत करून त्यांच्या पिकाच्या गरजा पूर्ण करणे आणि शेती उत्पादन वाढवण्यासाठी आवश्यक साहित्य खरेदी करण्यास मदत करणे हा योजनेमागचा उद्देश आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.